भाग्यश्री हेमचंद वागरे. मी आता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बार्डी. माझ्या एकपात्री प्रयोगाचे नाव आहे लाडकी बहीण योजना. आता काय करू नका नाही, कोण आले विचारू ना कोण आलं नाही. बर, शकुंतलीले फोन लावून पाहिते. कोटी गेला शकुंतलीचा नंबर? भेटला भेटला भेटला. हॅलो हॅलो, कहा का तो मोबाईल आवाज येते का नाहीये? अये शकुंतले, मी शांती बोलत आहे. शांती शांती व शांती. ए शकुंतले, माझा एक काम ऐकतेस का? ये ए स्पीकरवर ठेव बरं. ए लाडकी बहीण योजनेचे पैसे आले म्हणते व. ए शकुंतले, माये माये, माझ चक्कर सीता. आता साडेसात हजार घेतलीस, आता एक विषय घेणार आहेस. माये माये, मला चक्कर येत आहे. बर ठेव बाई मोबाईल. अव सायत्राबाई का, अव सायत्राबाई का या. अय सायत्राबाई, लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का हो तुला? अव माये, ते का क- ते शकुंतलीले फोन लावलं होतं, ते मस्त म्हणे का मला मस्त प एकवीसशे रुपये किती का सात साडेसात हजार रुपये आले म्हणते. माये माये, मी तर सगळ्यात फर फारम भरलो बरं, माझेच पैसे नाही आले. का करू व, मला देवच नाही पावत, नेईल तरी कसा? का म्हणते तो माझा नवरा अं, त्या राम्याची बायको मस्त आपल्या नवऱ्याला दारू प्यायला पैसे देते नाही, माझी बायको का कोणावर म्हणते अन हाकलूनच काढतो म्हणते व मला तर. माये माये, मला चक्करच येते व. का मस्त झोडप्यानं मारते, असा मारते असा मारते, पक्काच ठोकते घे मला तर. मला देवही नाही पावन देही नाही. दुसऱ्या दिवशी पोरं मात काढले का तर घराच्या बाहेर मी कुठे जाऊन राहू? हे रुक्मिणा का धुना धरून जात होती मस्त अशी. मी तिला म्हणलो, तुला पैसे आले का म्हणलो, तर ते म्हणते हो माझे पैसे आले, मी ज दिवाळीला जरी काठाची साडी घेतलू म्हणते मस्त. मी म्हणलो अं, का बाई तू बी तर तू अन ते म्हणते तुझा माझा नवरा दारू प्यायचा सोडला म्हणते ना, तिकून मस्त गंडलत गंडलत येत आहे जसा काही न. मी म्हणतो ना तुझा नवरा दारू सोडला तर का तो येत आहे तिकडून गंडलत मस्त. माझाही नवरा माझा ढोकते बरं, तुझा नवरा साधा निघला म्हणून घेणं घे. तू तर तिकडं त्या शेगावला मस्त दर्शनाला जातेस ना, जशी काही येईलच देव पावते म्हणाला. माये तू तर मस्तच घे म्हणतो तिला मी, मस्त वानवियाच घे ये मस्त देव पावला तर मस्त देवाच्या दर्शनाला जाते. शेगावला कोणता देव आहे ना भू आहे का घे काही? शेगावला कोणता देव आहे का? ए सायत्राबाई, तू तू इकडनं आता दे- शेगावला जाणार आहेस ना? मला ते शकुंतलाच बाई म्हणत होती. ए सायत्राबाई मस्त श्रीमंत होऊन चालली आहे घे ना व तुझ्यापेक्षा. मी म्हणतो शकुंतले तूच तर श्रीमंत होत आहेस व. अरे शकुंतले शकुंतले म्हणतो मी, म- माझं कोण मागल माझा नवरा सोडला का तर?
तुला कोणी मागल घे ना बा. तु- तुला प- लाडका भाऊ पंधराशे रुपया साडेसात हजार एकवीसशे रुपये देते तर तुला कोणी नाही माग का म्हणते. मी म्हणतो हो ये मला कोणी मागल बरं, माझे उद्याच पोरं काढले का तर मी कोणत्या घरी जाऊन राहू, तुझ्या घरी येऊ का? मला शंभर रुपये असण्या दे, मी मग माझ्या नवऱ्याला दहा रुपये आले देऊन देतो, मग मला घराच्या बाहेर नाही काढ. आये माये म्हणतो तिला तर आहे का ते म्हणते काय आई, ते म्हणते का मला तर माझा नवराही नाही पण आता माझे पोरही सोडले घे म्हणते. आये तू ते पोरं सोडले असेल बरं, तुझा नवरा तर नसेल सोडला असेल. मी म्हणतो म्हणलो तर ते मस्त म्हण का माझा नवरा कोटी सोडला दारू म्हणते. तू तर मस्त ठोकावा घे, मस्त ठोकावा, तुझा भाऊ दिला म्हणून मस्त वानवू नको घे. हा भाऊ कोण व घरी वाटाचा पैसे ते काचे कासूचे मोबाईल निघले मोठे तर आता त्या मोबाईलवरून पैसे पाठवत नाही, झेरॉक्सवाल्या का जा म्हणते अन पैसे काढा म्हणते. हो झेरॉक्सवाला ग- प- पैसे काढून नाही देणं का का तर मोबाईलवरूनच देते देतो घे म्हणते. पै का का फोन पे भूमपे पाठवते. हे पहिलेच्या काळातले ते टेलिफोनच चांगले होते घे का हा का तर ते ती एक बटन दाबला का तर कोणते का लागत होत्या. मी कोणत्या फारमवर दाबून दिलो का घे, मला नशे माहीत, मला तर काहीच नसे माहीत हो आता, मला तर काहीच नसे माहीत. माये माये मस्त श्रीमंत होऊन झाल्यावर तुम्ही तर. म्हणून म्हणतो की पैशासाठी आपल्या बायकांना मार मारू नये आणि कोणतेही सरकार आले तरी काम कष्ट सोडून काम कष्ट सोडून येऊ नये आणि आपले पोट भरावे. धन्यवाद.